नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. बिहार निवडणूक, बिहारची जनता बजावणार मतदानाचा हक्क, राजकीय दिग्गजांचे भवितव्य होणार मतदान पेटींमध्ये बंद. मोदी टीम इंडिया, पंतप्रधान मोदींनी घेतली विश्वविजेत्या महिला क्रिकेट संघाची भेट. भारतीय महिला क्रिकेट संघाचं मोदींकडून अभिनंदन. muktainagar जवळ इंदोर हैदराबाद महामार्ग ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात, दोन्ही वाहनं एकमेकाला समोरून धडकले. मध्यरात्री खारघरमधील अधिराज टॉवरला आग, घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. बांगलादेश सरकारने संत्र्यावर वाढवले आयात शुल्क, विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना फटका. आता पाहूयात सविस्तर बातम्या. बिहारमध्ये आज विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी. विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात. एक हजार तीनशे चौदा उमेदवारांचं भविष्य मतपेटीत बंद होणार. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज पार पडतीये. पहिल्या टप्प्यात एक हजार तीनशे चौदा उमेदवारांचं भविष्य मतदार ठरवणार आहेत. देशात वोट चोरीचा आरोप होत असताना बिहारमध्ये सुरू असलेल्या निवडणुकीत काय होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार असून एनडीए आणि महाआघाडी यांच्यात चुरशीची लढत असल्याचं बोललं जात आहे. पंतप्रधान मोदींकडून महिला क्रिकेट संघाचं अभिनंदन. दोन नोव्हेंबरला भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली संघाने या विजयावर नाव कोरलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजेत्या महिला क्रिकेट संघाला त्यांच्या निवासस्थानी निमंत्रित केले. यावेळी भारतीय संघाने मोदींबरोबर ट्रॉफी शेअर केली. यावेळी क्रिकेट संघासोबत संघाचे प्रशिक्षक अमोल मुजुमदार देखील हजर होते. बांगलादेश सरकारने संत्र्यावर वाढवले आयात शुल्क. विदर्भात सर्वात जास्त संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं, तर अमरावती आणि विदर्भातल्या संत्र्याला सर्वाधिक बांगलादेशमध्ये मागणी आहे. मात्र बांगलादेश सरकारने आयात शुल्क अठरा रुपयावरून अठ्ठ्याऐंशी रुपये केल्याने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने एक पॅकेज जाहीर करावं, तसेच संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेतून मजुरीचा खर्च द्यावा, नाहीतर संत्र्यांच्या बागा कायमच्या या भागातून हद्दपार होईल अशी भीती सुद्धा बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे. nashikमध्ये सटाणा शहरात हृदयद्रावक घटना. माता नातू वैरी कचरा डेपोमध्ये नवजात बालिकेचा मृतदेह. सटाणा शहरातील चौगाव रोडवरील प्रकार. nashikच्या सटाणा शहरात एक हृदयद्रावक प्रकार समोर आलाय. सटाणा नगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये एका नवजात स्त्री जातीच्या बालकेचा मृतदेह आढळून आलाय. रात्रीच्या अंधाराचा गैरफायदा घेत अज्ञात व्यक्तीने या निष्पाप नवजात बालिकेस कचरा डेपोमध्ये टाकून दिलं असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. muktainagarमध्ये ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. muktainagar जवळ इंदोर हैदराबाद महामार्गावर ट्रक आणि ट्रॅव्हल्स भीषण अपघात घडलाय. दोन्ही वाहनं एकमेकाला धडकल्याने यात एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. स्थानिक नागरिकांनी बचाव कार्य करत जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केलंय.